वेडा केला तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला.
हा, बोला कुणीकडे कुणीकडे म्हणलं. हा पोटं धरून कुठं पाहून राहिले म्हणलं तुम्ही? हा घरात वा घरात अंद्रे. तिकडे काय काय सरा काय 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 भरून टाकता का कार्यक्रम? रस्ते नाही सरकी ठेवून राहिले. बरसातचा टाइम लावला बाबा बिमाऱ्याचे धन. हा अंद्रे हा दे माझे हो.
बापरे दिवस भाऊ, हे बा, बोलायची ताकद नाही राहिली म्हणलं आमच्या इथनी. आता लोक हे बा खाजू खाजू म्हणलं परेशान. हो, आता कसं बी अंग धुतलं हे बा, आता पोटानं परेशान. काय करा म्हणलं, मला संडासले कुलूप लावून घेत राजा सासऱ्यानं, बिजा सासरा राजा आमचा खराब आहे.
चला येईल गावाच्या बाहेरच कुणा राव नाही का? हो इकडे अंदर देंडके साहेब कुणारा नाही, इकडे बबनेले शिवलेले. हो कसं आपल्याला तिकडे सोय लावायला पडते नाही का? हो तिकडे थांबतो येईल. चला चला मग बाहेर चला, मी येतो तुमच्या संग. चला चला.
ए, इस्टेट, चल घे, 3 एकर घे, 1.5 एकर घे, चल घे, 2 एकर घे, चल घे, चल घे. अबे, मारणं सुरू केलं रे, हॉलमध्ये पळ लवकर. बापरे, आला का, आला का? अरे आला रे, पळ लवकर, हॉलमध्ये पळ लवकर. अरे बाबा रे, असं वाटलं नाही रे असा माणूस असेल म्हणून. गपलतीत मारले रे, दोन रट्टे टाकले. चल पळ लवकर, चल पळ.
ए, तू आता थांबा रे तुम्ही, थांबा रे का हो. इस्टेट पाहिजे तुम्हाला. थांबा रे, थांबा रे, आता कोण बोलू राहिले रे? आता सोडत नाही रे तुम्हाला. आता थांबा तुम्ही. नाही पाहू शकत तुम्ही. आता थांबा तुम्ही. आता मेले रे तुम्ही, माझ्या हाताने मेले आता.
हॉलमध्ये पळ, पळ, आला ते, आला देवीदास आला. अरे बाबा रे, काय का मग गपलतीत मारलं रे. अरे पळ लवकर, पळ लवकर. देवीदास भाऊ, मारू नका, मारू नका. अरे बाबा सापडलो आम्ही. दो म्हणलं, दो दो दो.
ऑटो पुरत नाही, भाजीपाला पुरत नाही, हे पुरत नाही, ते पुरत नाही. चला घ्या, हं घ्या, चल घ्या, वावर घ्या, हे घ्या, घर घ्या, इस्टेट घ्या. माझे हो.
मारू नका, मारू नका. हे बा देवीदास भाऊ, तुम्ही माणसांना ते ऐकायला तयार हो, काहीच नाही बिलकुल. हे बा उद्या सकाळी थैला घेतला की निघतो आम्ही. सोडा फक्त आम्हाला. आता मारू नका, मारू नका बा. हे बा म्हणलं पोटानं बिलकुल परेशान झाला माणूस, अंग खाजू खाजू परेशान. काय काय करता म्हणलं आमचं. हे बा टंगलं मोडसान हो राजा. हे बा म्हणलं आता, हे बा आता काहीच नाही, काहीच नाही, थांबणार नाही इथं. सकाळी 6च्या एसटीने पोहतो बाबा.
नाही नाही नाही, हे बा तुमचं तर टंगडं मोडलं असतं, पण मला त्या पोरीकडे पाहा लागू राहिला काय? डबल का तुम्ही इथं थांबले? उद्या जर का 8 वाजता इथं दिसले तुम्ही शेंद्रीतनी, तर मी हा तुम्ही आता काय सटकन सकाळी थैली उचलायच्या आणि आपल्या कामोकामी लागायचं, आपलं घर पकडायचं लवकर, बायकोला घेऊन घराकडे, समजलं का?
बिलकुल देवदास भाऊ, हे बा सूर्याची तिरे पण निघणार नाही, लवकर थैला घेऊन पाहू आम्ही. बस फक्त आज आजच्या दिवस सोडा बस. एवढा जीवदान द्या आम्हाला बा, माफ करा फक्त.
ठीक आहे काय, सकाळी दिसले नाही पाहिजे, मी झोपीतून उठायच्या आत पाहायला पाहिजे तुम्ही. हा हा ठीक आहे मग चला घराकडे.
पण हे काय आपलं कोणतं?